स्मशानभूमी गैरप्रकाराची चौकशी होऊन संबंधितावर कारवाई करावी. नांदुरा. अशी स्मशानभूमी की जेथे कोणी पायी सुद्धा जाऊ शकत नाही व रस्ता नाही. माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार हे स्मशानभूमीतच केले जातात. मात्र असं एक गाव नांदुरा तालुक्यातील तरवाडी येथे 26 जून रोजी तलाठी कार्यालयासमोर करण्यात आला होता अंत्यसंस्कार. गट ग्रामपंचायत या ठिकाणी मासिक सभा ही माजी सरपंच व तत्कालीन सचिव असताना आयोजित करण्यात आली होती. शासनाच्या 11व्या वित्त आयोग निधीमधून तरवाडी येथे गट नंबर 323 क्लास जमिनीवर स्मशानभूमी बांधकाम करण्यास सभेने मंजुरी दिली असून मंजूर झालेल्या गट नंबर 323 मध्ये न बांधता गट नंबर 172 F क्लासमध्ये का करण्यात आले? सदर बाबी अतिशय गंभीर असून ही स्मशानभूमी रस्ता नसलेल्या ठिकाणी मंजूर झालेल्या ठिकाणच्या व्यतिरिक्त दुसऱ्याच ठिकाणी बनविण्यात आलेली आहे. एखाद्याला जिवंतपणी कितीही कठीण त्रास करावा लागला असेल तरी मृत्यूनंतर त्याचा प्रवास सुरळीत व्हायला हवा. मात्र तरवाडी वाशी यांच्या नशिबी मृत्यूनंतरचा प्रवास ही काहीसा कठीण असल्याचंच म्हणावे लागेल. शासकीय धोरणाचे बाहेर जाऊन मंजूर नसलेल्या गटात स्मशानभूमी बनवलेली आहे. आम्हास न्याय द्यावा, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ गावकरी नांदुरा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल. याविषयीचे निवेदन जिल्हाधिकारी बुलढाणा यांना दिले असून होणारे सर्व परिणामास प्रशासन सर्वस्वी जबाबदार असणार असे दिलेल्या निवेदनात नमूद आहे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Buldhana.
26 जून रोजी तलाठी कार्यालयासमोर जे प्रेस जाळला, त्यामध्ये असा आरोप करण्यात आला की इथे स्मशानभूमी असून त्या ठिकाणी पोलीस पाटलांनी स्मशानभूमीत जाण्यासाठी त्यांचा रस्ता अडवला होता गावाचा. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
याबद्दल माझं मत असं आहे की 2004 साली आमच्या गावामध्ये स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. ही बांधकाम करताना आमचे गावचे भ्रष्टाचारी सरपंच कळू विठोबा कुटे हे सरपंच होते, निंबाळकर साहेब हे ग्रामसेवक होते. व जो आरोप करणार आहे हा भ्रष्टाचारी सरपंच कळू विठोबा कुटे यांचा पुतण्या आहे. त्यांचा भ्रष्टाचार लपवण्याकरता माझ्या भावाचे, माझे, आमचे सर्वांचे नावं पुढे करण्यात आले आहे. पोलीस पाटील यांची या शिवारात कुठेही शेती नाही आहे. त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नसताना फक्त आपला भ्रष्टाचार लपवण्याकरता त्यांनी हे केलेलं आहे. भ्रष्टाचार त्यांनी असा केला की 200 323मध्ये, सॉरी, प्रस्ताव घेतला, ठराव घेतला ग्रामपंचायतचा कायदेशीर, तो माझ्याकडे आहे.
आणि त्या ठरावानुसार न बांधता चुकीच्या ठिकाणी हेतू पुरस्पर जनतेला त्रास देण्याकरता व या थातरमुतर बांधकाम 15 ते 20 हजार खर्च करून लाखो रुपयाचे बिलं लाटले, भ्रष्टाचार करून आपलं पोट भरलं आणि ते स्मशानभूमी वापरात येऊ नये या दृष्टिकोनाने बांधण्यात आलेली आहे. बांधताना कुठल्याही रस्त्याचा विचार करण्यात आलेला नाही. 20 वर्ष 22 वर्ष झाले इथे कुठलीही अंत्यसंस्कार झाले नाही. मी शेत खरेदी केलेलं आहे, माझं शेत आहे त्याच्या बाजूने मी शेत खरेदी केलं 2012मध्ये, यांची स्मशानभूमी झाली आहे 2004मध्ये. 2004 ते 12 मध्येही सुद्धा इथे अंत्यसंस्कार झाले नाही. जर झाले असते आणि ते रोखले असते तर मी स्वतः त्या जबाबदार राहिलो असतो.
जे हे 26 जूनला घटना घडलेली आपल्या तलाठी कार्यामुळे जे फुकल्या गेलं प्रेत, ते त्यांची 323मध्ये कागदोपत्री आपल्याकडे नोंद आहे, तरी बांधल्या गेले नाही. त्याच्या बाद त्यांनी चुकीच्या नाही 172मध्ये नेली. काहीतरी हेतू पुरस्कार त्याचा माजी सरपंच कडू कुठे व ग्रामसेवक यांनी काही खोडपण प्रश्न केला, दोन गटात वाद व्हा म्हणून हे त्याच्यासाठी प्रेत फुकायचे प्रयत्न होते. नायब तहसीलदार पांडेबा मंडळ सरपंच पोलीस पाटील सोबत जागा दाखवली. याच्या मागे 100 मीटर झाला फक्त IT मनस्थिती त्याने लुटपाट सुद्धा केली आम्हाला. आम्ही शांत राहिलो, कोणतं वाद नाही. घरावाली म्हणत जाऊ द्या म्हटलं, शांतता व्हा. अशा प्रकारे त्याने मुद्दाम हे काहीतरी करावे, कारण याचे हेतू पुरस्कार आहे माझी.
2005 मध्ये जे स्मशानभूमी त्याचं बांधकाम करण्यात आलं, परंतु त्या गटामध्ये बांधले नाही.
हा, बांधलेले आहे.
काय असू शकते याच्यामध्ये? काही भ्रष्टाचाराचा उद्देश होता?
50 लाख रुपये ग्रामपंचायत निधी त्याचा उपलब्ध दिसला आपल्याकडे. त्याच्या बाद रिपेरिंग मी काढू आम्ही. त्याला मुद्दाम ते पैसे काढले म्हणून गावाच्या आड बांधली देणं. 1 किलोमीटर अंतरा मशानभूमी चालत नाही. गावाच्या वावरात ज्या सत्य नोंदा तरी बांधली देणं हे चुकीचं. त्याला भ्रष्टाचार करा काहीतरी करणं होतं दक्षिण गावाला. त्याला फायदा पाहिजे नव्हता गावाला. जनतेला हाल झाले 25 वर्ष, आमचे मायबाप त्रस्त झाले, आम्हाला जागा ना सापडली, पाण्यात फुकत जाऊ आम्ही, अशी त्यांची हेतू आहे.
याच्या व्यतिरिक्त आपले जे प्रेत आहे आपल्या गावातले कोण्या ठिकाणी म्हणजे त्याच्या हे दहन?
की पहिले एक शेत होती तिकडे त्यांनी विकत घेतलं मालका, मग 245 मध्ये 20 गुंठे ग्रामपंचायत जागा आहे मालकीची, तरी आम्ही 5 प्रेत दहन दिले, तरी कोणाची अडचण नव्हती. त्या दिवशी आम्ही त्यांना तरी चाला ते ऐकत ना.